नितीन गडकरी यांनी मुंबई पुणे हा देशातील पहिला एक्सप्रेसवे करून दाखवला, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जागतिक दर्जाचा समृद्धी महामार्ग करून दाखवला. त्यांचं लक्ष आहे ते म्हणजे महाराष्ट्राच्या संतुलित विकासाचं, 1 ट्रिलियन अर्थव्यवस्था करण्याचं. म्हणूनच राज्याच्या अर्थव्यवस्थेला गती देण्यासाठी सर्व प्रकारची कनेक्टिव्हिटी ही महत्वाची गोष्ट आहे. याचाच पुढचा टप्पा म्हणजे शक्तीपीठ महामार्ग. महाराष्ट्रातील एक वादग्रस्त आणि चर्चेचा विषय ठरलेला हा प्रस्तावित प्रकल्प. म्हणूनच हा महामार्ग सध्या सगळीकडे चर्चेत आहे. काही जण याला महाराष्ट्राच्या विकासाचा गेम चेंजर म्हणतात, तर काही जण याला शेतकऱ्यांच्या मुळावर उठणारा प्रकल्प मानतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हा ड्रीम प्रोजेक्ट का आहे, याला एवढा विरोध का होतोय आणि या महामार्गाचं भविष्य काय आहे, आज आपण सविस्तर चर्चा करून जाणून घेऊयात. नमस्कार, मी सायली नलोडे कविटकर आणि आपण पाहताय विश्लेषणVibes. सुरुवात करूया शक्तीपीठ महामार्ग काय आहे हे समजून घेऊ. हा आहे एक 770 किलोमीटर लांबीचा 6 पदरी द्रुतगती महामार्ग, जो वर्धा जिल्ह्यातील पवनार पासून गोव्यातील पत्रादेवीपर्यंत जाणार आहे. हा मार्ग महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांमधून जाईल. वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग. यात कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची तुळजा भवानी आणि माहूरची रेणुका देवी ही शक्तिपीठ आणि परळी वैजनाथ आणि पंढरपूर सारखी तीर्थक्षेत्र जोडली जाणार आहेत. सरकारच्या मते हा महामार्ग म्हणजे धार्मिक पर्यटनाला चालना देईल आणि मराठवाडा, विदर्भ, कोकण सारख्या भागांचा आर्थिक विकास होईल. पण एवढं सगळं असतानाही याला विरोध का होतोय याचंही उत्तर जाणून घ्यायचं आहे. पण त्याआधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा या महामार्गासाठी इतका आग्रह का, हेही समजून घेणं तितकंच महत्वाचं आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासाठी हा प्रकल्प का महत्वाचा आहे? फडणवीस यांनी याला गेम चेंजर म्हटलं आहे. त्यांच्या मते समृद्धी महामार्गाप्रमाणेच हा प्रकल्प महाराष्ट्राच्या दुष्काळी भागाचं चित्र बदलेल. मराठवाडा आणि विदर्भातील शेतकऱ्यांना बाजारपेठांशी जोडण्यासाठी म्हणून उद्योगांना चालना देण्यासाठी आणि धार्मिक पर्यटन वाढवण्यासाठी हा मार्ग उपयुक्त ठरेल, असं त्यांचं म्हणणं आहे. फडणवीस यांनी विधानसभेत सांगितलं होतं की हा मार्ग 26 इंटरचेंज, 48 मोठे पूल आणि 30 बोगद्यांसह अत्याधुनिक पायाभूत सुविधा देईल. हा प्रकल्प पूर्ण झाल्यास महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळेल. याशिवाय हा प्रकल्प त्यांच्या राजकीय प्रतिमेला बळकटी देऊ शकतो, कारण यामुळे त्यांना विकासाभिमुख नेते म्हणून प्रोजेक्ट करता येईल आणि सर्वात महत्वाचं म्हणजे समृद्धी पाठोपाठ शक्तीपीठ साकारल्याचं लेबलही लावता येईल. शक्तीपीठ महामार्गाचं महत्त्व समजून घेण्यासाठी आपण त्याचे फायदे पाहूया. पहिला फायदा आहे धार्मिक पर्यटन. हा मार्ग महाराष्ट्रातील प्रमुख शक्तिपीठांना जोडणारा आहे.
ज्यामुळे भाविकांना प्रवास सोपा करता येऊ शकतो. दुसरं म्हणजे आर्थिक विकास. मराठवाडा आणि विदर्भ हे भाग तुलनेत दुष्काळग्रस्त मानले जातात. या भागांना मुंबई, पुणे आणि गोव्यासारख्या बाजारपेठांशी जोडलं गेल्यास शेतकरी आणि छोटे उद्योजक यांना फायदा होऊ शकतो. तिसरं, हा मार्ग पश्चिम घाट आणि सर्वात महत्वाचं कोकणासारख्या भागातून जाईल, जिथे रस्त्यांची सुविधा सुधारण्याची गरज आहे. त्याचबरोबर सरकारच्या मते यामुळे स्थानिक पातळीवर रोजगार निर्मिती देखील होईल आणि पायाभूत सुविधांचा विकास होईल. या सगळ्यामुळे हा प्रकल्प महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी महत्वाचा मानला जातो. पण मग प्रश्न येतो, जर हा प्रकल्प इतका फायदेशीर आहे तर त्याला विरोध का होतोय? याचं पहिलं कारण आहे शेतकऱ्यांचा विरोध. हा महामार्ग 27,500 एकर सुपीक जमीन गिळणारा आहे, ज्यामुळे हजारो शेतकरी भूमिहीन होण्याची भीती आहे. त्याचबरोबर ती कोल्हापूर, सांगली, सोलापूर, बीड सारख्या जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांनी रस्ता रोको आणि त्याबरोबर ती चक्काजाम आंदोलनही केली आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते Raju Shetti यांनी याला शेतकऱ्यांची लूट असं संबोधलं आहे. त्यांचा असा आरोप आहे की हा प्रकल्प फक्त आणि फक्त टक्केवारी आणि राजकीय फायद्यासाठी आहे. दुसरं कारण आहे ते म्हणजे पर्यावरण. पश्चिम घाटातील जैवविविधतेला यामुळे धोका निर्माण होण्याची शक्यता आहे असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. तिसरं कारण आहे काही विरोधकांचा असा दावा आहे की सध्याचा नागपूर ते रत्नागिरी हा महामार्ग असताना नव्या महामार्गाची गरज नाहीये. याशिवाय 20,000 कोटींचा खर्चाचा आणि राज्याच्या तिजोरीवरील कर्जाचा बोजा हा देखील विरोधाचा महत्वाचा मुद्दा आहे. शक्तीपीठ महामार्गाचं राजकारणही तितकंच महत्वाचं आहे. हा प्रकल्प Mahayuti सरकारच्या काळात 2014 पासून चर्चेत आहे. फडणवीस यांनी याला आपला ड्रीम प्रोजेक्ट बनवला आहे, पण विरोधक मात्र याला राजकीय स्टंट म्हणतात. खासदार संजय राऊत यांनी यावर गंभीर आरोप केलेले आहेत. त्यांच्या मते हा प्रकल्प म्हणजे हाय लेवल घोटाळा आहे आणि यातून टक्केवारी आणि ब्लॅक मनी मिळवण्याचा डाव आहे. तर दुसरीकडे काँग्रेसचे नेते Satej Patil आणि खासदार Vishal Patil यांनी देखील शेतकऱ्यांच्या बाजूने शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. शक्तीपीठ महामार्गाचं भविष्य काय आहे? तर सध्या तरी हा प्रकल्प पूर्णपणे रद्द होण्याची शक्यता कमी दिसते, कारण सरकारनं यासाठी 20,000 कोटींची तरतूद केलेली आहे आणि भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झाली आहे. पण शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आणि त्याबरोबरच पर्यावरणवादींच्या चिंता आणि आर्थिक खात्याचा आक्षेप यामुळे हा प्रकल्प अडचणीत आहे. जर सरकारने शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला दिला आणि त्याबरोबरच पुनर्वसनाची हमी दिली तर या महामार्गाचा विरोध कमी होऊ शकतो. पण जर आंदोलनं तीव्र झाली तर हा प्रकल्प पुन्हा एकदा लांबणीवर पडू शकतो, जसं यापूर्वी 2014 मध्ये झालं होतं. याशिवाय विरोधकांनी हा मुद्दा उचलून धरलाच तर सरकारवरती दबाव वाढू लागेल. त्यामुळे या महामार्गाचं भवितव्य हे शेतकऱ्यांच्या आंदोलनाच्या तीव्रतेवरती आणि त्याबरोबरती सरकारच्या धोरणांवरती अवलंबून आहे. शक्तीपीठ महामार्ग हा असा एक विषय आहे की जो विकास आणि शेतकऱ्यांचं हित यांच्यातील संघर्ष दाखवतो. एकीकडे सरकार याला विकासाचं इंजिन मानतंय, तर दुसरीकडे शेतकरी आणि विरोधक याला शेतकऱ्यांच्या मुळावर उठणारा प्रकल्प म्हणतात. तुम्हाला काय वाटतं, हा महामार्ग खरंच महाराष्ट्रासाठी गेम चेंजर ठरेल की यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होईल? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि हो, असेच माहितीपूर्ण आणि विश्लेषणासह व्हिडिओ पाहण्यासाठी म्हणून आपलं विश्लेषण वाईब हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.